News forward.
वाटलं पाहिजे. प्रत्येक जण आपल्या चळवळीतला व्यक्ती, प्रत्येक पदाधिकारी असो, शिक्षक समन्वय संघ असो, प्रत्येक जण चळवळीला इथं सहभागी होते. आपणही या आणि आपल्या सहकार्याने येण्याला प्रवृत्त करा, तरच आपलं येणाऱ्या काळामध्ये कल्याण होईल. एकजुटीनं, एक दिलाने एकत्रित काम करणं गरजेचं आहे, एवढं मी म्हणेल. शिक्षक समन्वय संघाचा, शिक्षक समन्वय संघाचा, शिक्षक एकजुटीचा.
जाफराबाद टेंभुर्णी.
सरकार गेंड्याच्या कातडीचं आहे.
हो, चव्हाण सरांसोबत, चव्हाण सरांसोबत, चव्हाण चव्हाण सर, ज्ञानेशभाई चव्हाण त्यांच्या शाळेवर.
मला असं वाटतं सरकार गेंड्याच्या कातडीचं जरी असलं तरी त्या चार गेंड्यांची कातडी काढून जेवढी कातडी निघेल तेवढ्या कातडीचे आपले शिक्षक आहेत की जे काही सांगा काही बोला ते ग्राउंडला येत नाही.
हां हां हो हो का? हां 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 घेतलं ना ते मी घेतलं ना.
थोडीशी पूर्वपीठिका सांगेल. ज्या वेळेस आम्ही वीस टक्क्यावाले अघोषित मध्ये होतो, अघोषित मध्ये ज्या वेळेस लढलो त्यावेळेस याच्यापेक्षा जास्त संख्या आमची होती या ठिकाणी आणि आमच्या चारपट तुमची होती, वीस चाळीस आणि साठ वाल्यांची.
मस्त, एक नंबर. शिक्षकाला बोलावं लागत नाही.
आज जर पाहिलं तर त्याच्या निम्मे संख्या सुद्धा नाही. याला कारण काय? थोडासा जो पगार मिळतो तो. दुसरं, ज्या वेळेस आम्हाला पहिला टप्पा मिळाला साडे अकरा पर्यंत आपण होतो, तुम्ही पण होते, आम्ही पण होतो, त्या दिवशी पण आम्ही हजर होतो. नोव्हेंबरला मिठाई खाल्ली त्याही दिवशी आम्ही हजर होतो. तीन जानेवारीला जे आंदोलन लागलं ज्ञानेशभाई चव्हाण आणि यांच्या पुढाकाराने, कुलकर्णी सरांच्या पुढाकाराने, त्या दिवशी पण मी होते या ठिकाणी हजर एकटीच तीन जानेवारी. आणि त्या आंदोलनाचा शेवट झाला एकोणतीस फेब्रुवारीला. त्या दिवशी आम्ही सर्व होतो आणि आम्हीच त्याचा समारोप केला. आदरणीय रंगारी सर होते, जामनिक सर होते, रहाटे काका नेहमीच असतात, आपल्या सर्वांचा बाप माणूस म्हणजे रहाटे काका, ते नेहमीच असतात, ते होते.
नमस्कार. अ, प्रमुख नेते मंडळी बोलल्यानंतर इतरांनी बोलू नये अशी प्रोटोकॉल असतो, तरी पण टेम्पो बोलावी अशी यांनी विनंती केली, त्याच्यामुळे टेंबी मी बोलतो.
आणि आंदोलन नंतर सांगतात की बंद का केलं, बंद का केलं. घरी राहणारे प्रश्न विचारतात बंद का केलं. मोजून सहा लोक होते ग्राउंडला, त्रेसष्ट हजारांपैकी फक्त सहा लोक ग्राउंडला.
ॲक्च्युली मूळ मुद्दा म्हणजे थर्टी थ्री सेवन म्हणजे तेहतीस सात हा कायदा आणताना त्याच्यात तेहतीस चोवीस हा नव्हता.
पण तेही तेही करून थांबले नाही तर सरांचा, रंगारी सर असतील, जामनिक सर असतील, रहाटे काका असतील किंवा इतर समन्वयक आहेत, कुलकर्णी सर असतील, ज्ञानेश चव्हाण सर असतील, जगदाळे सर असतील, वाघ सर असतील, के बी पाटील सर असतील किंवा सगळे जे काही ज्यांना आम्ही ओळखतही नाही, आम्ही फक्त अघोषितचे लोक यांना जास्त ओळखतो.
त्या तेहतीस सात मध्ये आर टी बिल्डिंग म्हणजे आपल्या पुनर्रचित बिल्डिंग व म्हाडाने बांधलेल्या पी एम जी पीच्या बिल्डिंग त्या सहासष्ट बिल्डिंग अशा ती चारशे बिल्डिंगचा समाविष्ट होता. या तीनशे अठ्ठ्याऐंशी आणि त्या सहासष्ट तर चारशे चोपन्न बिल्डिंगचा समाविष्ट होतं.
तर हे सर्व यांचा पाठपुरावा हा चालूच आहे.
पण काही भारीचे शुक्राचार्य असतात, त्यांनी दोन्ही असताना बरोबर आर टी बिल्डिंग बाजूला झाली आणि जी आर जो पास आला फक्त तो पी एम जी पी बिल्डिंगसाठी आला.
पण झालं काय, घरी बसणाऱ्या लोकांचे प्रश्न काय असतात, पुढाकार ज्यानं घेतला त्याला सोडायचा आणि दुसऱ्याचा विचारायचा हा आला नाही, हा का आला नाही, तो आला नाही, तो का आला नाही?
त्या तेहतीस सात मध्ये छत्तीस सातशे जे बेनिफिट आहे ते पीएमजीपी बिल्डिंगला देण्यात आले, पण आपल्या कुलरचित बिल्डिंगला त्याची मुख्य तफावत म्हणजे पीएमजीपीला एक प्लॉट असेल तर तीनशे पंधरा, दोन प्लॉट असेल तर तीनशे चोवीस कार्पेट एरिया व सहा प्लॉट असतील तर तीनशे पंचेचाळीस कार्पेट एरिया हा पीएमजीपी बिल्डिंगला दिला, पण आपणास फक्त तीनशे तीनशे पंधरा.
अरे पण हा आला नाही, तो आला नाही. जर शिक्षण मंत्र्यांना सुद्धा आपल्या संख्येची गरज पडते, हे तर साधे समन्वयक आहेत, समन्वयकांनाही आपल्या संख्येची गरज पडणार. संख्येशिवाय शिक्षण मंत्री सुद्धा आपल्याला अनुदान देऊ शकत नाही. मग शिक्षण मंत्र्यांना जर आपली गरज पडते तर समन्वयकांनाही गरज पडणारच आहे.
पूर्वीच्या काळामध्ये पूर्वीच्या काळामध्ये हे सिलेक्टेड शाळांना अनुदान दिलं जातं. मी पहिला शिक्षण मंत्री आहे आणि आमचं पहिलं सरकार आहे, त्यांनी सरसकट सगळ्यांना दिलं. त्याच्यामध्ये घोषित अघोषित सगळ्या शाळांची ते अधिकार. मागणी तुमची सुरुवातीला फक्त दोनशे कोटीची होती, त्याच्यावर मिळून आता अकराशे कोटी रुपये तुम्हाला मिळतात. या वेळेला मी विधानसभेमध्ये घोषणा केली. विधानसभेमध्ये केलेली घोषणा जर पाळली नाही तर त्याच्यावर हक्कभंग होतो. तुम्हाला माहिती आहे की असं व्यासपीठ आहे की त्याच्यावर खोटी घोषणा करता येते. त्याच्यामध्ये तुम्हाला मी घोषणा केलेली, ज्या अर्थी मी घोषणा केली हक्कभंग झाला तर त्याची कारवाई माझ्यावर होऊ शकते. एक गोष्ट अशी आहे की ज्या वेळेला पूर्वीचे निर्णय झाले त्यावेळेला तुमच्या पडताळण्या वगैरे सगळ्या झालेल्या नव्हत्या. त्याच्यामध्ये दुसरं सरकार आलं, येणार नाही, तुमच्या पाठिंबाने आमचंच सरकार येणार, परंतु त्याच्यामध्ये अडचण निर्माण होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे अनेक वेळेला काय झालं होतं की कारण तुम्हाला माहिती आहे की सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे की रोस्टर नसताना कुठली नेमणूक करता येत, अशा सुद्धा नेमणूक झालेल्या होत्या ज्या आम्ही आम्ही त्यांना सुद्धा सूट दिलेली आहे की ह्याची नेमणूक नाही झालेली असेल तर दुसऱ्या जागा मोकळी असेल, आम्ही असे सुद्धा शिक्षक की ज्यांच्यामध्ये त्रुटी आढळून आल्या, मी निर्णय असा दिला की त्यांना दुसरी संधी द्या, म्हणजे दुसऱ्या शाळेमध्ये जर रोस्टर अपूर्ण आणि त्याच्यामध्ये जागा असेल तोपर्यंत आम्ही त्या शाळांवर दुसरी भरती करणार नाही, जोपर्यंत मागे राहिलेले शिक्षक सुद्धा त्यांना न्याय मिळणार नाही. त्याच्यामुळेच आपण एक गोष्ट लक्षात घ्या की हा जी आर निघण्यासाठी तो प्लॅनिंग फायनान्स डिपार्टमेंटकडे गेलेला आहे आणि फायनान्स डिपार्टमेंटने काही माहिती मागवलेली होती, ही माहिती आम्ही तातडीने त्यांना उपलब्ध करून दिलेली आहे. येत्या आठवड्यामध्ये होणाऱ्या किंवा त्याच्या पुढच्या आठवड्यामध्ये होणाऱ्या कॅबिनेटमध्ये शंभर टक्के याच्यावर आम्ही निर्णय घेऊ. ज्या शाळा प्राथमिक झालेल्या नाहीत त्यांच्या संदर्भात सुद्धा मी निर्णय घेतलेला आहे की आमच्याकडे सेल्फ फायनान्सची मोठ्या प्रमाणात मागणी असते. मी हे सुद्धा सांगितलेलं आहे की जे शाळा ज्या शाळा टेक ओव्हर घेऊन त्या शिक्षकांचा पगार देतील त्यांना त्याच्यापुढे सेल्फ फायनान्ससाठी शाळा देणार. एवढा निर्णय देणारा दुसरा पालकमंत्री महाराष्ट्रामध्ये झाला असेल असं मला वाटत नाही. नुसते शिक्षक दिनाचे कार्यक्रम करायचे आणि शिक्षकांना न्याय द्यायचा नाही असं करणाऱ्यापैकी मी शिक्षण मंत्री नाही. जेवढा न्याय देता आला तेवढा तुम्हाला दिलेला आहे आणि तुमचा जी आर जो निघेल त्याच्यामध्ये तुमचं वेतन सुद्धा जून महिन्यापासून तुम्हाला अनुज्ञेय होईल. हे मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो, कृपया तुम्ही लक्षात घ्या की मी नेहमी सांगितलेलं आहे की माझं अंतिम ध्येय हे इथली मुलं आहे. कृपया मुलांचं शिक्षण थांबवून कोणीही मुंबईला येऊ नका, मी कळकळीची विनंती करतो, नाहीतर मी अतिशय कडक सुद्धा शिक्षण मंत्री आहे. त्याच्यामुळे तुम्हाला मी हात जोडून विनंती करतो, मुलांचं शिक्षण अर्धवट टाकून कोणीही मुंबईला येऊ नका. तुम्हाला मला भेटावंसं वाटलं, मी स्वतः तुम्हाला भेटेन, परंतु तुम्ही कृपया मुलांचे आबाळ व्हायला देऊ नका. तुम्हाला जून जूनपासून टप्पा देण्याची जबाबदारी मी शिक्षण म्हणून तो जी आर काढण्याची जबाबदारी माझी राहील आणि मी ते पूर्ण करेन असं आपल्याला आश्वासन देतो. आणि मी आपल्याला विनंती करतो की आता आपण हे आंदोलन थांबवावं, व्यवस्थित घरी जावं. ज्यांना आदर्श शिक्षक प्राप्त होणार आहे पुरस्कार, त्या पुरस्काराला पाच तारीखला येणार आहे, तिथं आपण यावं आणि अगदी आनंदाने घरी जावं. आमचा जी आर कुठल्याही परिस्थितीमध्ये येत्या आठ ते पंधरा दिवसामध्ये मी येईल अशी मी आपल्याला खात्री देतो.